हाय फ्रेंड, माझं नाव अमोल आहे. मी 24 वर्षाचा तरुण आहे. माझं शिक्षण ITI झालं होतं. तालुक्यात जाऊन एका दुकानात मी प्रॅक्टिस करत होतो. त्या बदल्यात मला काही पैसे मिळायचे. ते माझ्या कुटुंबासाठी उपयोगी यायचे. घरात आई वडील व एक छोटी बहीण होती. बहीण मामाच्या गावाला शिक्षणासाठी गेली होती. माझे आई बाबा शेतात काम करत असत. सुट्टीच्या दिवशी मीही शेतामध्ये जाऊन त्यांना मदत करत असे. माझं लग्नाचं वय झाल्यामुळे माझ्या घरचे माझ्यासाठी सोयरीक पाहू लागले होते. 2-3 ठिकाणी मला रिजेक्टही करण्यात आलं होतं, कारण त्या लोकांना मोठ्या नोकरीवाला मुलगा हवा होता. शिवाय घरदारही चांगलं हवं होतं. शेवटी माझ्या नातेवाईकांनी माझ्यासाठी दुसऱ्या तालुक्यातून एक सोयरीक आणली होती. ती मुलगी फक्त 10वी झाली होती. तिचं नाव सुनंदा होतं. ती दिसायला खूपच देखणी होती. तिला व तिच्या घरच्यांना मी आवडलो होतो, कारण त्यांचीही परिस्थिती थोडी बेताचीच होती. ती थोडी वयाने कमी होती, पण मलाही ती खूपच आवडली होती. शिवाय दुसरीकडे तिच्यासारखी सुंदर मुलगी मिळणं शक्य वाटत नव्हतं. यामुळे तिच्याबरोबर माझं लग्न जमलं होतं. मला माझ्यापेक्षा कमी वयाची मुलगी बायको म्हणून मिळाली आहे, या गोष्टीचं मला खूपच समाधान वाटत होतं. माझं जमल्यानंतर माझे मित्र मला म्हणायचे, तू नशिबान आहेस, कारण तुला कवळी काकडी मिळाली आहे. तिला तू एकदम तोडून खाऊ नको, जरा हळूहळू खा, असं मला ते चिडवायचे. माझ्या लग्नाची तारीख फिक्स झाल्यावर माझे आईबाबा लग्नासाठी पैसा गोळा करत होते. माझ्याकडे थोडेफार पैसे शिल्लक होते, ते मी बाबांकडे दिले होते. तिला पाहिल्यापासून मला रात्रीची झोपही लागत नसे. त्यामुळे तिचा फोटो घेऊन मी वेगवेगळी स्वप्न रंगवत होतो. मला लग्नाची खूपच घाई झाली होती, कारण त्या कामासाठी मी खूपच आतुरलो होतो. शेवटी काही दिवसांनी आमचं लग्न झालं होतं. यावेळी तिचं वय फक्त 18 वर्ष होतं, तर मी 25 वयाकडे आलो होतो. लग्न झालं त्याच दिवशी मला वाटायचं तिला घेऊन एका खोलीत झोपावं, पण ते त्या दिवशी शक्य नव्हतं, कारण लग्नाला थांबलेले बरेच पाहुणे होते. शिवाय देवपूजाही झालेली नव्हती. यामुळे ते 2 दिवस मला खूपच जड चालले होते. पुढच्या 1-2 दिवसात मी पाहुण्यांना स्वतः नेऊन सोडत होतो, कारण मला त्या कामासाठी घर रिकामं करायचं होतं. 2 दिवसांनी आमची देवपूजा झाली आणि आता त्या संध्याकाळची आमची पहिली मिलनाची रात्र येणार होती. त्याच दिवशी मी 5-6 वाजता एका रिकाम्या खोलीत बेड तयार केला. त्यावर लग्नात आलेली जाडजूड गादी टाकली होती. या कामात मी मित्रही मला मदत करत होते. त्यांना त्या गादीकडे पाहून वेगळाच वाटायचं. ते मला म्हणायचे, आज संध्याकाळी तुझी खूपच मजा होणार आहे. तुला व वहिनीला त्या कामासाठी बेस्ट ऑफ लक.
मित्रांच्या त्या भावना मी समजून घेतल्या होत्या आणि आता रात्र होण्याची वाट पाहत होतो. शेवटी काही राहिलेले पाहुणेही निघून गेले होते. आता घरामध्ये आई वडील, ताई आणि मी एवढेच राहिलो होतो. त्यांना झोपण्यासाठी सेपरेट 2 खोल्या रिकाम्या झाल्या होत्या. माझी खोली त्याच खोलीला लागून होती. यामुळे मला वाटायचं ते काम करताना बायकोने आवाज केला तर या लोकांना ऐकू जाईल आणि त्यांना आपल्याविषयी काय वाटेल. पण लग्नानंतर या गोष्टीचा विचार करायचा नसतो असा मला कोणीतरी सल्ला दिला होता. रात्री 9 वाजता आमचे जेवण झाले. थोडा वेळ मी मुद्दाम गावात फिरण्यासाठी गेलो होतो. तिथेही माझे मित्र खूप चिडवत होते. ते म्हणायचे, अरे वहिनी तुझी तिकडे वाट पाहत असेल आणि तू इकडे काय करतोस, जा लवकर. थोड्या वेळाने मी घरामध्ये आलो होतो तेव्हा सुनंदा बेडवर बसून फोनवर बोलत होती. मी इकडे तिकडे पाहिलं तर आई वडील व बहीण झोपलेले होते व त्यांनी दरवाजा बंद केला होता. यामुळे मीही पटकन आत गेलो आणि दरवाजा बंद केला. मी खूप उत्साही होतो आणि सुनंदाही त्या कामासाठी खूपच गरम झाली होती. बराच वेळ आमची वेगवेगळ्या भागांची किशिंग झाली होती. यावेळी अनेक वेळा बांबूतून पाणीही आलं होतं. ती माझ्यापेक्षा लहान असल्याने तिची ती खूपच ताईट होती. तिला मला हाणून ढिलं करायचं होतं. हातातोंडात सगळीकडे मी बांबू फिरवला होता. शेवटी मी तिच्या बॉलकडे आलो तेव्हा ती मोठ्याने ओरडली आणि म्हणाली, अहो आंब्याकडे जाऊ नका, ते अजून कच्चे आहेत, पिकल्यावर त्यातील रस प्या. ती असं म्हणत होती तरीही मी तिला सोडत नव्हतो. उलट जोरात मी तिची जिरवत होतो आणि माझी हौस पूर्ण करत होतो. लग्नाच्या पहिल्याच रात्री मला कमी वयाची मुलगी वापरायला मिळाली, यामुळे मी खूपच खुश होतो. एक आठवडा तिला खूप त्रास झाला, पण हळूहळू तिला त्याची सवय लागली होती. यामुळे तिची मोकळी झाल्यावर तिला त्याचं काहीही वाटत नव्हतं.